सुनीता मॅडम.
हो ताई, बोला.
अच्छा.
<chuckles> बोला ना ताई.
अचानक अचानकपणेच फोन लावला म्हणजे कसं माहिती लावायचा लावायचा खूप दिवस झालं चाललं होतं. एक एक महत्वाचं काम व्हायचं होतं.
अरे. हं.
महाराजांना म्हणलं, महाराज किती दिवस झालं, मी दोन वर्ष झाले सगळ्यांचे अनुभव ऐकते, पण मी स्वतःचा कधीही शेअर केलेला नाही. तेव्हा एवढं माझ हा <chuckles> आणि तेव्हा म्हटलं माझं काम झालं ना महाराज, की मग आम्ही माझा अनुभव हा शेअर करील म्हटलं.
हां, हां, हां. <chuckles> अच्छा. हां.
तसे तर मला मॅडम आहे ना खूप अनुभव आलेत.
ओह!
मी त्र्याण्णव पासून महाराजांच्या सेवेत आहे बघा ताई.
काय सुंदर ताई. कुठून बोलताय तुम्ही?
मी ना आता तुम्हाला नाव नाही सांगत. <chuckles> मी माण तालुक्यातून बोलते.
हां, पण गाव काय?
माण तालुका, सातारा जिल्हा.
अच्छा, साताऱ्याकडनं. हां, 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 हां.
हा, एवढंच सांगते तुम्हाला, बाकी जास्त नाही सांगत, असू द्या.
हां.
काय नाही.
हां, मग काय अनुभव आला ताई?
अ, तर काय झालं माहितीये का, एक मी मा- माझ्या आई वडिलाच्या घरीच आहे. माझं वय आता साठ आहे मॅडम, बरं का.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
अच्छा.
हा, मुलगा एम टेक आहे, मुलगी पीएच डी झालेली आहे कॉलेजवरती, हा लेक्चरर आहे.
हं. बापरे!
मग खेडेगाव आहे आमचं.
अच्छा, अच्छा. मग आई-वडिलांकडे कशा तुम्ही ताई?
हा, मी आई वडिला म्हणजे असंच महाराजांचीच इच्छा नव्हती मला तिथं ठेवायची.
अच्छा, अच्छा. म्हणजे मिस्टर आहेत का अजून?
हा, आहेत आहेत, मिस्टर आहेत, सगळं खूप सगळं छान होतं. पण घरातल्या नणंदबाई होत्या ना, खूप अतिशय खडूस. आम्ही तिघी पण जावा जावा आमच्या घरीच ताई.
अरे!
हा, तर जाऊ द्या, काय आता हो का, पाठीमागं वळून बघितलं ना की खूप वेदना होतात, त्या बघायचंच नाही, असं ढलकीच काढायची नाही आता दुःखाची म्हणून.
हां. हो, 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 हो.
जाऊ द्या हो का, महाराजांची इच्छा म्हणायचं, बरोबर आहे की नाही.
बरोबर. हो, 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 हो.
मग तर काय झालं, मग आता मी आई वडिलाकडे, आता मुलाचं लग्न झालं, मुलीचं लग्न झालं, मग आई वडिलांच्याकडे हा सगळ्यांची लग्न वगैरे झाले, आत्ताच झाली, मुलाचं लग्न झालं, दोन वर्ष झालं.
अरे वाह! अच्छा.
मग हा वडील भाऊ, वडील शिक्षक होते, रिटायर झालेले आहेत आता.
वाह, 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 वाह!
हा, आई घरात असते. मग एक भाव माझ्या अगोदरचा इंजिनियर आहे, तो पण असाच म्हणते पण पडलं म्हणून नुसतं निमित्त झालंय, दुसरं काय नाही.
हं. अच्छा.
आता रिटायरमेंटचं त्यांचं वय आहे जवळजवळ त्रेसष्ट वय आहे बघा त्यांचं पण.
अच्छा. अरे बापरे, बापरे! हां, हां, हां.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते ते बघा.
अरे, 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 अरे! मग त्यांचं काय झालं?
अहो लग्न नाही झालं. अहो नुसतं पडलं म्हणून नाव झालं, गाडीवरून मोटरसायकलवरून.
अच्छा, अच्छा.
शहाऐंशीला ही घटना घडली.
निमित्त.
हा, शहाऐंशीला ही घटना.
हं, मग लग्न झालंच नव्हतं का त्यांचं तेव्हा?
नाही नाही, अशी स्थळं येत होती बघायला. नंतर हे असं झाल्यानंतर मग परत जे जेला बॉम्बेला होते दवाखान्यात ऍडमिट. त्याच्यानंतर मग परत त्यांची मनस्थिती पण बिघडली ना, लग्न करण्याची.
बरं, बरं, बरं.
हा, मग म्हणले जाऊ दे तिकडे.
बरं, बरं, बरं.
हो का ताई, काय पण करा तुम्ही, नशिबात असेल ते टळत नसते बघा.
हां. अगदी, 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 अगदी.
पण बघा ना, आत्ताचा तुम्हाला एवढा सांगते अनुभव आहे ना ताई.
हां, सांगा.
आत्ता जस्टच बरं का, टीव्ही बघत होते, रामदेव बाबांचं पतंजलीचं बघत होते मी.
हां, हां.
तर नाकात जरा ते औषध सोडलं होतं, ते तूप असतं ना गाईचं, ते नस ते शिरोधारासाठी असते ना, डोळ्यासाठी, आणि ते ते सोडलं होतं.
हो, हो, हो. बरं, बरं, बरं. हां, हां.
आणि मग अचानकच मला आठवण आली, म्हणलं किती दिवस झालं महाराज म्हणतील शेअर करती म्हणली होती, अनुभव केला नाही.
काय अनुभव आला सांगा ना ताई?
हा, तर आहे ना, एक बाजूची जमीन घ्यायची होती, म्हणजे माझ्या चुलत आत्या आहेत ना, त्यांची जमीन खरेदी करायची होती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि त्या काय आम्हाला द्यायलाच तयार नव्हत्या.
बरं, बरं. हां, हां.
हां, तर महाराजांना म्हटलं महाराज आणि ते लोकाला द्यायला तयार झाल्या होत्या.
अरे!
हां, तर मग आता आपल्या बाजूचीच आपल्या बांधाचीच आहे ना म्हटलं, ती लोकाला जाऊ देऊ वाटते का ताई?
हं. नाही वाटत. बरोबर आहे.
हां, आणि ती आपलीच आई आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग आता त्या शहरात राहिलेल्या बायांना त्यांना काय एवढी नीतिमत्ता नसती, काय नसतं, नुसतं पैसे मिळाले जा तिकडं.
हो, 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 हो.
असं का असते? मग महाराजांना म्हटलं, महाराज बघा, खरंच जर आमची जर ती आई असेल, तुमची आमची काय पूर्वपुण्य असेल, तुमची जर काही चांगली इच्छा असेल ना, तर ती आमची आई आम्हालाच वापस येईल म्हटलं.
हं.
आपली आई आपण कधी लोकांना विकतो का म्हटलं, तुम्ही सांगा.
ओह! अरे वाह! हां, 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 हां.
तर आहे ना अक्षरशः त्या बायांची मती पालटली ताई.
अरे वाह!
हां, आणि बघा गे आता काल पुष्यामृत गुरुपुष्यामृत झाला की नाही?
हो, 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 हो.
त्याचा गुरुपुष्यामृत होता का नाही?
हां, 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 हां.
त्या दिवशी सगळं काम झालं बघा, एक महिना झाला.
अरे वाह!
हं, महाराजांची इच्छा.
बघा किती छान. बरोबर.
किती सुंदर आला ताई अनुभव ना. माझं तर आम सगळं का नाही म- म- आयुष्य सगळं महाराजांच्या शिवाय माझं काही नाहीच, माझ्या जीवनातच काही नाही बघ.
वाह, वाह! वाह, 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 वाह! हां, हां.
जे काय असेल ना ते सगळं महाराजांनाच विचारून असते.
बरोबर, बरोबर. खूप सुंदर ताई.
मग आता हो हो चालेल चालेल चालेल.
मी हे शेअर करते हां ताई. हां.
हा हो हो.
हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.